नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण एका अतिशय पवित्र विषयावर मनन करणार आहोत, विठोबा दर्शनाचा आध्यात्मिक अर्थ. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, वारी आली, भक्त विठोबाच्या दर्शनासाठी गर्दी करतात, पण त्या दर्शनामागे फक्त डोळ्यांनी पाहणं नसतं, ते असतं अंतःकरणाने अनुभवणे. चला तर मग समजून घेऊया दर्शनामागचं गूढ, त्याचा आत्मिक अर्थ. विठोबासमोर उभं राहणं म्हणजे स्वतःच्या अंतरात्म्यातील विठोबाशी भेट घडवणे. संत तुकाराम महाराज म्हणतात, आपुलाची आत्मा विठोबा झाला. याचा अर्थ असा की देव आपल्या बाहेर नाही, तो आपल्यातच आहे. दर्शन म्हणजे त्या आतल्या परमेश्वराशी संवाद. विठोबाच्या मूर्तीसमोर उभं राहतो तेव्हा आपण खरं तर स्वतःकडे पाहतो. ही म्हणजे अंतर्मुखतेची प्रक्रिया. मूर्ती पाहताना आपण विचार करतो, मी कोण आहे, माझं जीवन कसं आहे. हेच तर आत्मदर्शन आहे. दर्शन म्हणजे आत्म्यातला विठोबा जागे करणे, विठोबाला जागवणे. विठोबा हात कमरेवर ठेवून उभा आहे, विटेवरी उभा राहिला, हे एक स्थैर्याचं प्रतीक आहे. दर्शन म्हणजे आपल्या अस्थिर चंचल आयुष्यात एक गाढ स्थिरता शोधणे, विठोबासारखं संयमी, शांत आणि कणखर होणे. विठोबा हात कमरेवर ठेवून उभा असतो का? तर तो म्हणतो, मी तुझ्यासोबत आहे, पण तुला स्वतःला उभं राहावं लागेल. ही मूर्ती स्थैर्य, संयम आणि धीर शिकवते. दर्शन म्हणजे आपल्या जीवनात गोंधळातही शांतीने उभं राहणं शिकणे. तो उभा राहतो, आपणही उभं राहायचं. हे दर्शन म्हणजे ध्येयावर निष्ठेने टिकणे. विठोबाच्या चेहऱ्यावर असलेला स्नेह, प्रेम आणि स्वीकार आपल्यालाही शिकवतो की तू माझा आहेस, मी तुला दोषांसह स्वीकारतो. दर्शन म्हणजे आपल्या अपूर्णतेसह देवापुढे उभं राहणं आणि त्याचं निस्पृह प्रेम अनुभवणं. विठोबाच्या डोळ्यात पाहिलं का, तिथं कोणताही दोष न पाहणारा नजरेचा प्रेमळ स्पर्श असतो. तो आपल्याला म्हणतो, तू माझा आहेस, तू जसा आहेस तसाच मला चालतोस. ही भावना म्हणजे निखळ समर्पण. दर्शन म्हणजे स्वतःच्या कमतरता स्वीकारून देवासमोर उभं राहणे. हा नम्रतेचा मार्ग आहे, अहंकार गाळणारा आहे.
विठोबा म्हणजे कर्मशील देव. त्याचे हात कमरेवर म्हणजे तो म्हणतो, चल काम कर, मी तुझ्या मागे आहे. दर्शन म्हणजे फक्त हात जोडणे नव्हे, तर हे जाणणं की देव काम करणाऱ्याच्या पाठीशी असतो. विठोबाचे हात कमरेवर म्हणजे काम करत राहा. दर्शन घेऊन फक्त बाहेर जाऊ नका, ते प्रेरणा घ्या आणि कर्मात उतरवा. तो सांगतो, नामस्मरण कर आणि सेवा कर. दर्शन म्हणजे केवळ डोळ्यांनी पाहणं नव्हे, तर विठोबाच्या शिकवणीने जीवन घडवणे. दर्शन म्हणजे स्वतःच्या मनाचा आरसा समोर ठेवणे. तुझे दर्शन माझा आरसा आहे का, असा प्रश्न आपण स्वतःला विचारतो. जर मन स्वच्छ नसेल तर मूर्तीचं दर्शनही अपूर्ण वाटतं. तेव्हा दर्शनाआधी मनाचं शुद्धीकरण ही खरी तयारी असते. वारीला जाणारे वारकरी दर्शन घेण्याआधी उपवास करतात, स्नान करतात, नाम घेतात. का? कारण मन शुद्ध असेल तरच दर्शनाचा खरा अनुभव येतो. विठोबा मूर्ती आहे, पण तो आपल्यातलाच शुद्ध भाव जागवतो. दर्शन म्हणजे आपलं अंतःकरण देवासमोर सादर करणं. त्या क्षणी डोळ्यातून अश्रू आले तर समजा खरं दर्शन झालंय. दर्शनाच्या रांगेत उभं राहणं, वारीत चालणं या सगळ्या गोष्टी अहंकार गाळतात. विठोबाचं दर्शन घेताना आपण म्हणतो, माझं काही नाही, सर्व काही तुझंच आहे देवा. ही भावना म्हणजे आध्यात्मिक समर्पणाची उच्चतम पातळी आहे. मी तू हे भेद हरवणं आहे. दर्शनाचा अंतिम अर्थ म्हणजे द्वैत मिटवणं, म्हणजेच मी तू हे भेद हरवणे आहे. विठोबाला पाहताना आपण विसरतो की मी कोण, तो कोण. फक्त एक अनुभव उरतो, साक्षात माझाच अंश माझ्यासमोर उभा आहे. दर्शनाचा अंतिम टप्पा म्हणजे मी आणि विठोबा यातला भेद हरवणे. त्या क्षणी मी देव आहे आणि देव माझ्यात आहे ही अनुभूती होते. हा क्षणच भक्तीचा परमोच्च बिंदू आहे. हा क्षण म्हणजे विठोबाचं साक्षात दर्शन आहे. विठोबा दर्शनाचा आध्यात्मिक अर्थ म्हणजे स्वतःच्या दैवत्वाची जाणीव, स्थैर्य, समर्पण आणि कर्मशीलता यांची प्रचिती, आपल्या दोषांसह स्वतःला स्वीकारण्याची आणि सुधारण्याची प्रेरणा. विठोबाचं दर्शन घेताना जर मन गहिवरत असेल, डोळे पाणावले असतील आणि काळजाला शांतता लाभत असेल तर समजा तुम्ही केवळ मूर्ती पाहिली नाही, तर विठोबाचं साक्षात दर्शन अनुभवलं आहे. तर मंडळी, विठोबाचं दर्शन घ्या, पण डोळ्यांनी नाही, मनाने, आत्म्याने, प्रेमाने. आपलं जीवनच विठोबाचं मंदिर बनो. आपलं हृदय त्याचं विटेवरचं स्थिर स्थान बनो.
पुन्हा भेटूया विठोबा भक्तीच्या पुढील प्रवासात. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.